Quizmunks मध्ये आपले स्वागत आहे. या सेहेचाळीस प्रश्नांसह तुमचे प्राणी रेकॉर्ड ब्रेकर्स, सर्वात वेगवान, सर्वात बलवान, सर्वात झो लाईक करा आणि सबस्क्राईब करा. जमिनीवर कोणती मोठी मांजर सर्वात वेगाने धावते? चित्ता, सिंह किंवा वाघ? उत्तर आहे चित्ता. जमिनीवर कोणता प्रचंड प्राणी सर्वात शक्तिशाली आहे? गोरिला, गेंडा किंवा हत्ती? हत्ती. वा. कोणता झोपाळू प्राणी निलगिरीच्या झाडाला मिठी मारतो? कोआला, पांडा किंवा स्लॉथ? उत्तर कोआला. कोण जास्त वेळ चालतो? तीन सेकंद की तीन तास जास्त वेळ? तीन तास तीन सेकंद किंवा समान वेळ? अंदाज बरोबर आला, ते आहे तीन तास. आकाशात सर्वात वेगाने झेप घेणारा पक्षी कोणता? गरुड, पॅरेग्रीन ससाणा किंवा शहामृग? पॅरेग्रीन ससाणा. छान. कोणता लहान कीटक त्याच्या आकारानुसार सर्वात शक्तिशाली आहे? मुंगी, शेणकिडा किंवा कोळी? शेणकिडा. लाजवाब. कोणत्या सरपटणाऱ्या प्राण्याचा जबडा सर्वात मजबूत असतो? Alligator, snapping turtle, Komodo dragon किंवा खाऱ्या पाण्यातील मगर? खाऱ्या पाण्यातील मगर. लाजवाब. समुद्रातील सर्वात वेगवान मासा कोणता आहे? टुना, शार्क किंवा सेलफिश? सेलफिश. छान. कोणता समुद्री महाकाय प्राणी सर्वात मोठा आवाज करतो? ब्ल्यू व्हेल, स्पर्म व्हेल किंवा पिस्तूल कोळंबी? हो, ते स्पर्म व्हेल होते.
कोणता छोटा प्राणी तीन वर्षांपेक्षा जास्त झोपू शकतो? अस्वल, स्लॉथ किंवा गोगलगाय? गोगलगाय. हे कोणता शार्क सर्वात जास्त वाढदिवस साजरा करू शकतो? Great white shark, whale shark किंवा ग्रीनलँड शार्क? ग्रीनलँड शार्क. वा. कोणत्या उंच प्राण्याला सर्वात कमी झोपेची गरज असते? हत्ती, जिराफ किंवा अस्वल? जिराफ. उत्तम. कोणता पक्षी दरवर्षी सर्वात लांबचा प्रवास करतो? गरुड, पँगविन किंवा आर्क्टिक टर्न? आर्क्टिक टर्न बरोबर. कोणता लहान कीटक सर्वात उंच उडी मारतो? मुंगी, पिसू किंवा नाकतोडा? पिसू. क्या बात! कोणता प्राणी न थांबता सर्वात लांब धावतो? चित्ता, घोडा किंवा प्रॉंगहॉर्न? प्रॉंगहॉर्न. अविश्वसनीय. कोणता हळू चालणारा सस्तन प्राणी उलटे लटकून झोपतो? कासव, माकड किंवा स्लॉथ? स्लॉथ. क्या बात! कोणत्या सागरी राक्षसाची जीभ सर्वात जड असते? ब्ल्यू व्हेल, स्पर्म व्हेल किंवा great white shark? Blue whale बरोबर. कोणता भुंगा पाठीवर सर्वात जास्त वजन उचलू शकतो? गेंडा भुंगा, लेडीबग किंवा काजवा? बरोबर उत्तर गेंडा भुंगा. कोणत्या समुद्रातील प्राण्याला सर्वात जास्त डोळे असतात? स्टारफिश, कोळी किंवा स्कॅलॉप? आणि ते होते स्कॅलॉप.
कोणता कीटक सर्वात वेगाने उडतो? फुलपाखरू, मधमाशी किंवा ड्रॅगनफ्लाय? हो, ते ड्रॅगनफ्लाय होते. कोणत्या जमिनीवरील प्राण्याचे आयुष्य सर्वात जास्त असते? हत्ती, पोपट किंवा कासव? कासव. उत्तम. कोणत्या पक्षाचे पाय सर्वात मजबूत पकड असलेले असतात? हार्पी ईगल, शहामृग किंवा घुबड? बरोबर उत्तर हार्पी ईगल. कोणता प्राणी सर्वात शक्तिशाली मागची लात मारतो? झेब्रा, घोडा किंवा कांगारू? झेब्रा. उत्तम. एक कोआला वीस तास झोपतो. एक मांजर पंधरा तास झोपते. किती जास्त वेळ? दोन तास, पाच तास किंवा दहा तास? पाच तास. छान. कोणता छोटा पक्षी मागे उडण्यासाठी प्रसिद्ध आहे? चिमणी, हमिंगबर्ड किंवा फिंच? हो, ते हमिंगबर्ड होते. जगातील सर्वात वेगवान ठोसा कोणत्या जीवाचा आहे? कांगारू, बॉक्सर खेकडा किंवा मॅन्टिस श्रिम्प? मॅन्टिस श्रिम्प. क्या बात! कोणता वाळवंटी प्राणी पाण्याशिवाय आपले संपूर्ण आयुष्य जगू शकतो? उंट, फेनेक फॉक्स किंवा कांगारू रॅट? अंदाज बरोबर आला, ते आहे कांगारू रॅट. एका कोळ्याला आठ पाय असतात, तर तीन कोळ्यांना किती पाय असतील? सोळा पाय, आठ पाय किंवा चोवीस पाय? हो, ते चोवीस पाय होते. जगातील सर्वात वेगवान चालणारा साप कोणता आहे? कोब्रा, रॅटलस्नेक किंवा ब्लॅक मांबा? ब्लॅक मांबा. वा!
कोणत्या प्राण्याची वास घेण्याची क्षमता सर्वात शक्तिशाली असते? कुत्रा, शार्क किंवा अस्वल? अस्वल, अगदी बरोबर. कोणत्या समुद्रातील महाकाय प्राण्याची त्वचा जगातील सर्वात जाड असते? गेंडा, हत्ती किंवा वेल शार्क? वेल शार्क, क्या बात! कोणता प्राणी अर्धा मेंदू जागृत ठेवून झोपतो? समुद्री ऊद, डॉल्फिन किंवा वॉलरस? डॉल्फिन, लाजवाब. सर्वात झोपाळू मोठी मांजर कोणती आहे? चित्ता, वाघ किंवा सिंग? सिंग, अगदी बरोबर. कोणते माकड त्याच्या अतिरिक्त लांब नाकासाठी प्रसिद्ध आहे? हॉलर माकड, बबून किंवा प्रोबोसिस माकड? हो, ते प्रोबोसिस माकड होते. कोणता प्राणी सर्वात शक्तिशाली नैसर्गिक गोंद बनवतो? कोळी, बार्नेकल किंवा गोगलगाय? बार्नेकल, लाजवाब. कोणता मोठा प्राणी उभे राहून झोपू शकतो? घोडा, गाय किंवा डुक्कर? आणि उत्तर म्हणजे घोडा. कोणता सागरी प्राणी झोपताना हात धरतो? सील, सी ऑटर किंवा डॉल्फिन? उत्तर आहे सी ऑटर. कोणता लहान प्राणी संपूर्ण हिवाळ्यात बिळात झोपतो? खार कोल्हा किंवा ग्राउंड हॉग? हो, ते ग्राउंड हॉग होते. कोणत्या शक्तिशाली प्राण्याला राजा म्हटले जाते? वाघ, गोरिला किंवा सिंग? सिंग, लाजवाब.
कोणता कुत्रा सर्वात वेगवान धावपटू म्हणून ओळखला जातो? पुडल, बुलडॉग किंवा ग्रेहाऊंड? आणि ते होते ग्रेहाऊंड. जगातील सर्वात हळू चालणारा प्राणी कोणता? गोगलगाय, तीन बोटांचा स्लॉथ किंवा कासव? उत्तर तीन बोटांचा स्लॉथ. एक वटवाघूळ एकोणीस तास झोपतो. तो किती वेळ जागा असतो? पाच तास, एकोणीस तास किंवा चोवीस तास? उत्तर आहे पाच तास. कोणता कीटक पाठीवर सर्वात जास्त वजन उचलतो? गेंडा, भुंगा, आर्मी अँट किंवा लेडीबग? गेंडा भुंगा हे आहे. कोणता पक्षी सर्वात जड प्राणी उचलू शकतो? शहामृग, हार्पी गरुड किंवा बॉल्ड गरुड? हो, ते हार्पी गरुड होते. कोणत्या कीटकाची प्रतिक्रिया सर्वात वेगवान असते? घरमाशी, मधमाशी किंवा डास? ते आहे घरमाशी. कोणत्या कीटकाचा चावा खूप मजबूत असतो? बुलडॉग मुंगी, अग्निमुंगी किंवा गांधीलमाशी? ते आहे बुलडॉग मुंगी. पुढच्या वेळेपर्यंत लाईक आणि सबस्क्राईब बटन दाबा.